जुना हिरो.
रोम रोम भाइयों, सिस्टम पार देंगे.
लगेच तर पुन्हा एकदा माझ्या स्वागतमध्ये तुमचा व्हिडिओ आहे, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण चालू आहे आता रील्स बनवायला आणि आमच्या म्हणजे डोंगरा ठिकाणी. तर जसा व्ह्यूज भेटेल आम्हाला तसा रील्स बनवू आणि एन्जॉय करू. I hope की तुम्हाला पण नक्की मजा येईल हा ब्लॉग बघून. खूप दिवसांनी आलोय आता ब्लॉगसाठी, तर नक्कीच प्रेम द्या. बाय.
जुना हिरो.
तर मित्रांनो, आता आम्ही आलोय बहुतेक ते डोंगराच्या पायथ्याशी आलोय. तर आता आम्हाला बघा हा डोंगरवरती चढून जायचंय. तिथं पुढे एक यो आहे वॉटरफॉल, तिथे जाऊ आणि शूट करू. आणि तर पाऊस आलाय आणि मी तर पूर्ण जाम झालोय. आणि एकुणशी गाज आहे ना तिकुणशी वीज आहे.
इकुंची गाज काय तिकुंची वीज रे, इकुंची गाज काय तिकुंची वीज.
मला माहिती आहे पाऊस येणारच आहे, पावसाचे दिवस आहेत. मी फुल तयार चालू आहे. आणि बघा एका छत्रीत चार जण.
मिरच्या तोडाया मळ्यात रे, मिरच्या तोडाया मळ्यात, हात नको टाकू माझी गळ्यात.
तर हे बघा पायवाट कशी आहे, मोठी मोठी झाडं पण साईडला पडली. जागा पण नाही.
बैगन.
तर पाठीमागे लागले ना तर लवडे लागले.
अक्षय वाघमारे.
12 वाजेपर्यंत तरी पाऊस नव्हता आणि जसं आम्ही निघालो घरना तिथून पाऊस लागला.
बैगन.
काय करणार पावसाला. रस्ता असा आहे ना की कसं जाऊ खाली ना कसं नाही.
मला कोण नाही घेत फोटो बिटो काढायला, मला कोण नाही घेतला. माझ्याजवळ नसता मोबाईल देतात आणि ते व्हिडिओ काढायला.
पोहोचलोय आता. फोटो साहेब पण बसते. कुठे गेलाय?
हॅलो.
मजा मजा तर खूप आहे मजा. हे एक छोटासा वॉटरफॉल आहे, खूप साठी मस्त जागा आहे. <laughs> तो छोटासा वॉटरफॉल होता, तिथून आम्ही व्हिडिओ फोटोज वगैरे काढले आणि आलोय. तर वरती आम्ही सगळीकडे बघा धुकाच धुका आलाय. आता चार्जिंग पण संपलंय आणि पाऊस पण जोरात आला आणि धुका पण खूप आलाय.
चार्जिंग पण संपलंय आमचे, पण चार्जिंग संपले.
तर आजचा ब्लॉग आहे इथेच थांबूया आणि घेऊया घरी. तर व्हिडिओ ब्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.